बाहेर विकत घेतलं की भरपूर महाग पडते. परफेक्ट कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी 1 लिटर गाईचं दूध घेतलं आहे मी आणि ते छान गरम करून घेणार आहे. एकदम बॉईल उकळवून नाही घेणार आहे. गरम केल्यानंतर गॅस बंद करणार आणि आंबट ताकानेच त्याचं पनीर बनवणार आहे. गॅस बंद केला आहे, दूध छान गरम झालं आहे आणि हे आंबट ताक घेतलं आहे. अंदाजे घालायचं आहे जिथपर्यंत आपलं पनीर वेगळं होत नाही दुधातनं. आणि गाईच्या दुधाचं पनीर सॉफ्ट आणि छान बनतं. पनीर बनेपर्यंत ताक थोडं थोडं टाकायचं. गॅस बंद आहे आणि पनीर आपलं तयार झालं. हळूहळू हळूहळू हलवत राहायचं आहे. हे असं पनीर आहे ना, क्रीमी आणि मॉइस्ट होतं. परफेक्ट पनीर. 1 लिटर दुधाचं अंदाजे 300 ते 350 ग्रॅम पनीर तयार झालं आहे. आपले रसगुल्ले बनण्यासाठी पनीर गाळून घेतोय आपण. त्याच्यातलं पाणी पूर्ण हाताने पिळून काढून टाकायचं आहे. बऱ्यापैकी पाणी काढून टाकायचं, पाणी ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते रसगुल्ले बनताना मोडले जाणार, तेवढे परफेक्ट बनत नाहीत. पनीर छान पाणी काढून घेतलं आणि आता त्याला रगडून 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 सॉफ्ट करायचं आहे. छान असं हाताने, तळ हाताने असं प्रेस करून छान सॉफ्ट करून घेणार आहोत आपण. पनीर बघा मस्त मॉइस्ट तयार झाला आहे.
म्हणजे त्याचे रसमलाईसाठी जे आपल्याला रसगुल्ले लागणार आहेत चपटे गोल आकाराचे, ते बनवून घ्या एकसारखे. ह्याच्यामध्ये तुम्ही ना हाफ टीस्पून कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता, त्याने ते थोडे सॉफ्ट, अजून सॉफ्ट होतात. तर 1 कप साखर आणि साधारण 2 कप पाणी, 3 कप पाणी, सॉरी, 1 कप साखर, 3 कप पाणी आणि छान उकळलं की आपले रसगुल्ले त्याच्यात सोडणार आहोत. ह्याच्यामध्ये साखरेचा पाक नाही करायचा असतो, पाण्यासारखं साखरेचं गोड पाणी, तर ते मॉइस्ट आणि असे फुगतात. त्या सगळे रसगुल्ले आपले पाण्यात सोडले पनीरचे आणि झाकण ठेवले साधारण 5 मिनटं. 5 मिनिटांनी बघा फुगून वर आले आहेत छान. ते छान असे रस सोक केला की वरती येतात फुगून. छान थोडेसे हलवून घ्या अलटीपलटी करून आणि परत आपण झाकण अजून 5 मिनटं ठेवणार आहोत. 5 मिनटं म्हणजे बरोबर 10 मिनटानंतर आपले रसगुल्ले तयार आहेत. अजून फुगले बघा मस्त. आणि आता ना ते पाण्यामध्ये आपण चेक करूया. थंड पाण्यात घेतले तर बघा परफेक्ट, बघा आपला रसगुल्ला परफेक्ट तयार झाला आहे, मॉइस्ट आणि नरम आहे. आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत आपण सेट करायला, थंड करायला. आता आपली रबडी, दूध 1 लिटर, केशर घातले, साखर, वेलची पावडर. जी रबडी असते ना ही पातळ असते, घट्ट नसते, कारण त्या रसगुल्ल्याने ती सोक करणं गरजेचं असतं. केशरचा जर पिवळा रंग त्या रबडीला आला नाही, रसमलाई म्हणजे आपला जो रस आहे त्याला, तर त्याच्यामध्ये थोडंसं पिवळा रंग तुम्ही मिक्स करून घालू शकता, साधारण एक हाफ टीस्पून. ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू, नंतर पिस्ता, नॉर्मली पिस्ता आणि बदाम मी घातलेत, काजू नाही घातलेत. आणि आपले थंड झालेले रसमलाई, थंडगार जो आपण रस बनवणार आहे तो झाल्यानंतर त्याच्यात सोडायचे आहेत, म्हणजे दोन्ही थंड असायला पाहिजेत. आपला रस पण, जो दूध आपण रबडी बनवणार आहोत ती पण गार पाहिजे आणि रसगुल्ले पण गार झालेले पाहिजेत, म्हणजे ते मॉइस्ट राहतात.
छान. आणि फ्रीजमध्ये नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये आठवडाभर ही हे राहतं रसमलाई. आणि मग आयत्या वेळी सर्व करा किंवा मस्त तुम्ही स्वतः आस्वाद घ्या आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने रसमलाई बनवा. परफेक्ट आणि चवीला अप्रतिम, गोड खाणाऱ्यांची मेजवानी.